नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
अनेक संतांच्या पदस्पर्शानं आणि अस्तित्वानं पुनीत पावन झालेल्या मंगळवेढा नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि धोरणात्मक प्रगतीसाठी एक लोकप्रतिनिधी या नात्यानं निधी कमी पडू देणार नाही, असं प्रतिपादन मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांनी केलं. महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग आणि मंगळवेढा नगर परिषद मंगळवेढा यांच्या अंतर्गत महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानामार्फत मंगळवेढा येथे जलशुद्धीकरण केंद्र ते नागणेवाडी पाण्याची टाकी नवीन शुद्ध पिण्याची पाण्याची पाईपलाईन टाकणं या कामाचा भूमिपूजन समारंभ मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते तसंच माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाचं भूमिपूजन करत असताना आमदार समाधान आवताडे बोलत होते. मंगळवेढा शहरवासियांना शुद्ध आणि मुबलक पिण्याच्या पाण्याची सोय होण्यासाठी आवश्यक भौतिक सुविधांपैकी नियोजित पाईपलाईन हे प्रमुख कार्य आहे. नगर परिषदेअंतर्गत हाती घेण्यात आलेल्या या विकास कामाची गुणवत्ता, दर्जात्मक पातळी उच्चतम ठेवूनच लवकरात लवकर काम पूर्ण करण्याच्या सूचना आमदार आवताडे यांनी संबंधित यंत्रणांना यावेळी दिल्या. याप्रसंगी ज्येष्ठ मार्गदर्शक रामचंद्र जगताप, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा संघटन सरचिटणीस शशिकांत चव्हाण, माजी नगराध्यक्ष प्रकाश गायकवाड, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रदीप खांडेकर, प्रांताधिकारी बी आर माळी, मुख्याधिकारी चरण कोल्हे, माजी उपनगराध्यक्ष चंद्रकांत पडवळे, नगरपालिकेचे पक्षनेते अजित जगताप, सरोज काझी, संचालक औदुंबर वाडदेकर, माजी नगरसेवक कैलास कोळी, प्रवीण खवतोडे, पांडुरंग नाईकवाडी कोळी, राहुल सावजी, सचिन शिंदे, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे आदी मान्यवरांसह सहकारी तसंच नागरिक आणि अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.